नमस्कार, मी योगेश जाधव, संचालक Yjs Vision Academy, Latkewadi, Karad. तर अ, काल परवाच नुकतीच अ, जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा दोन हजार पंचवीसची दुसरी यादी प्रसारित झाली आणि आपल्या अकॅडमीची आठवी विद्यार्थिनी त्या यादीमध्ये तिचं सिलेक्शन झालेलं आहे. ती विद्यार्थिनी या ठिकाणी तुम्हाला दिसते. विद्यार्थिनीचं नाव आहे स्नेहा भीमसेन शिंदे. आपल्या अकॅडमीच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ती राहते आणि सुरुवातीची तिची म अभ्यासाची प्रगती जेमतेम होती, पण वर्षभर तिनं आता घेतलेली मेहनत आणि अकॅडमीची साथ आणि पालकांचा आमच्यावरती असणारा विश्वास याच्यामुळं तिनं ही सुंदर अशी मजल मारलेली आहे आणि स्नेहाची निवड जवाहर नवोदय विद्यालय सातारा खावली या ठिकाणी झालेली आहे. तर अ, मी तिचं या आपल्या अकॅडमीमध्ये स्वागत आणि या ठिकाणी तिचं अभिनंदन करतो की तिने हे सुंदर यश मिळवले, त्याबद्दल तिला बुके देऊन या ठिकाणी अकॅडमीच्या वतीनं तिचा सन्मान या ठिकाणी मी करतोय. तिचा तिनं स्वीकार करायचा आहे. हार्दिक अभिनंदन. टाळ्या वाजवायच्या आहेत. ओके, तर बरं, जर हातातच जर हा, तर अ, कसं वाटतं आता निवड झाल्यानंतर?
छान वाटतंय.
फक्त छान वाटतं, अजून काय म्हणशील?
आणि काय?
समोरच्या मुलांना काय संदेश देशील?
की आपण मन लावून अभ्यास केला तर होईल.
होईल. बरं, अजून तू काय काय केलंस?
आणि मी सरांचा खूप मार खाल्ला आणि मारामुळे.
आणि अजून काय काय केलंस?
आणि सर जे सांगतील तो अभ्यास केला.
बर, तुला वाटलं होतं आपली निवड होईल?
त्यामुळे मला नव्हतं वाटलं एवढं असं.
बघा, विश्वास नसताना सुद्धा तिची निवड झालेली आहे. ही नवोदयचं काम असं असतं, फक्त आम्हाला विश्वास असतो आमच्या विद्यार्थ्यांवरती आणि त्यामुळंच विद्यार्थ्यांना हे यश मिळत असतं. आणि पालकांनी जो आमच्यावरती मनापासून आणि अं, न ढळणारा विश्वास टाकलेला असतो, त्यामुळं आम्हाला काहीतरी अं, चांगलं करण्याची प्रेरणा मिळते. आणि स्नेहाला सुद्धा हे सुंदर असं यश मिळालेलं आहे. ती नवोदय विद्यालयात भावाच्या पाठीमागं, हिचा मोठा भाऊ सुद्धा जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेतोय, त्याच्या पावलावर पाऊल टाकून ती त्याच्या पाठोपाठ नवोदय विद्यालयामध्ये गेलेले आहे. एका सामान्य कुटुंबातले असणारे दोन्ही मुलं आई वडिलांनी कष्ट करून मुलांना शिकवतायत, त्यांच्यासाठी मेहनत घेत आहेत, मुलंही त्यांच्या मेहनतीला साथ देत आहेत. हेच या अ, ठिकाणी तुम्हाला समजतंय. परिस्थिती कुठल्याही मुलाच्या अभ्यासाच्या किंवा प्रगतीच्या आडवी येत नाही. मुलं त्या प्र परिस्थितीवर मात करून अशा प्रकारचं सुंदर यश मिळवू शकतात, हे जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. तर स्नेहाला पुनश्च एकदा आपल्या अकॅडमीच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीच्या सर्व युजर्सकडून खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
या ठिकाणी पालकांचा नंबर आहे. ही विद्यार्थिनी आपल्या अकॅडमीत गेली वर्षभर शिकते. जर काही अडचण असतील, काही सूचना असतील, आपल्या विद्यार्थ्यांबद्दल काही अं, बोलावंच वाटत असेल तर या नंबरवरती आणि खाली या ठिकाणी आमचे संपर्क क्रमांक आहे, त्या दोन्ही संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमच्या पाल्यांबद्दल मनात असणाऱ्या शंका कुशंका तुम्ही सॉल्व्ह करून घेऊ शकता. तोपर्यंत स्नेहाला भविष्यासाठी आणि इथून पुढच्या होणाऱ्या अं, नवोदयेतील प्रवासासाठी आमच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.